आता एक विचित्र पण मन सुन्न करणारी बातमी आहे. पत्नी सासरी घरी येत नसल्यानं पतीनं रागाच्या भरामध्ये चक्क पत्नीचं नाक कापल्याची घटना कर्नाटकमधील अथनी तालुक्यातील कागवड इथे घडली आहे आणि घटनेनंतर पती स्वतः कागवड पोलीस स्टेशनमध्ये हजर झालाय. दरम्यान कापलेलं नाक हे शस्त्रक्रिया करून पुन्हा जखमी महिला सुनीता हिला बसवण्यात येईल असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. मात्र पोलिसांनी आरोपी ताब्यात असून देखील नाक शोधून आणून देण्यास दिरंगाई केली, त्यामुळे या महिलेवरती शस्त्रक्रिया होऊ शकली नाहीये. त्यामुळे पोलिसांना जबाबदार धरून नातेवाईकांनी कर्नाटक शासनाकडे मदत मागितली आहे. सासरी पत्नी घरी येत नसल्यानं चक्क पतीनं रागाच्या भरामध्ये आपल्या पत्नीचं नाक कापल्याची घटना कर्नाटकमधील अथणी तालुक्यातील कागवड इथे घडली आहे. या घटनेनंतर पती कागवड पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झालाय. सुनीता सुरेश नाईक असं जखमी महिलेचं नाव आहे. सासरी पत्नी येत नसल्याच्या कारणावरनं चिडलेल्या सुरेश नाईक यानं हा प्रकार केल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. 1 ते 1.5 महिना झाला सासरच्या त्रासाला कंटाळून सुनीता नाईक ही माहेरी राहते. रविवारी रात्री सुरेश नाईक हा पत्नीला भेटायला येतो म्हणून पत्नीकडे आला आणि यावेळी मद्यधुंद अवस्थेमध्ये असलेल्या सुरेश नाईकनं सोबत आणलेल्या चाकूनं पत्नीचं नाक कापलंय. यामध्ये जखमी सुनीता नाईक हिनं आरडाओरडा केल्यामुळे कापलेलं नाक घेऊन सुरेश पळून गेलाय. ही घटना सुनीता नाईक हिच्या घरच्यांना समजल्यानंतर त्यांनी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या सुनीताला उपचारांसाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं. या दरम्यान सुरेश हा पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झालाय. जखमी सुनीता हिच्यावरती 6 तासांच्या आतमध्ये कापलेलं नाक शस्त्रक्रिया करून बसवण्यात येईल असं डॉक्टरांनी सांगितलंय. पण पोलिसांनी आरोपी ताब्यात असताना नाक शोधून आणून देण्यास दिरंगाई केली आणि त्यामुळे या महिलेवरती शस्त्रक्रिया झाली नाहीये असा आरोप नातेवाईकांनी केलाय. दरम्यान सुनीता हिला पुढील उपचारांसाठी मिरजेमधील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. ही शस्त्रक्रिया फार खर्चिक आहे, त्यामुळे पुढील उपचारांसाठी या कुटुंबाकडे पैसे नाहीयेत, याला जबाबदार पोलीस आहेत असा आरोप नातेवाईकांनी केला आहे आणि कर्नाटक शासनाकडे मदत मागितली आहे.
आम्ही कामासाठी बाहेर लांब गेलतो असं मांजरी या गावामध्ये आणि अचानक आमच्या घरातलं फोन येताना आमच्या बहिणीला असं करून गेलं. बहिणीचा नवरा म्हटल्यावर फोन आला. आम्ही रात्रीचं आम्ही गाडी घेऊन इथं कागवाडमध्ये आलो. येऊस तर का तो नाक कापून तो पळून गेलता आणि पळून गेल्यावर आम्ही तिथं आल्यावर आम्हाला पब्लिकांना मदत केली, कागवाडची पोरांनी मदत केली. म्हणजे ॲम्ब्युलन्स गाडी त्याने बोलवून घेतलं आणि कागवाड हॉस्पिटलमध्ये त्याने, सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याने आम्हाला घेऊन गेलं. तिथं जबाब घ्यायला पोलीस आला आणि पोलीस म्हटला आम्ही त्याला कुठं बी असलं तर धरून आणतो. तो पोलिसांना म्हटलं. खरं त्या टायमाला पोलीस स्टेशनात तो होता.
आणि असं जबाब गेल्याला आमची आई जबाब दिली त्याला, तो असं नसं करून दिला म्हणून. आमच्या आईला काय नीट बोलता आलं नाही, आमची आई नीट सांगता त्यांना नाही आलं नाही, म्हणजे बोलतात त्यांच्या आमच्या आईचं पण तोंड गेल्यानं झालं. आणि त्या टायमाला ते डॉक्टर म्हटले ते नाक तुम्ही घेऊन जावा आणि ते लगेच त्याने प्लॅस्टिक सर्जरी करत्याल. मग त्या टायमाला पोलीस म्हटलं आम्ही त्याला कुठं पण धरून आणू, तेव्हा आत त्याने ठेवून घेऊन तसं आम्हाला बोलले. आणि कागवाड पोलिसांनी आम्हाला काहीसुद्धा मदत केली नाही 4 दिवस. आणि त्याने दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी त्यांनी पंचनामाला सुद्धा आमच्या घरला आले नाहीत आणि त्याच्यावर कारवाई त्यांनी पूर्ण काही केलेलं नाही अजूनपर्यंत. आणि इथनं पुढे त्यांनी कारवाई आत्ता करतो म्हणून आता आम्हाला दुपारपासून फोन यायला लागले. आता
सुनताना.
मदत करावी असं आमचं अपेक्षा आहे. आणि आमच्या बहिणीवर त्याने असं अत्याचार करून गेला आणि असं दुसऱ्यांच्या मुलीवर आणि दुसऱ्यांच्या बहिणीवर आणि आईवर असं अत्याचार पुढं होऊ नये, त्याच्यावर पूर्ण कारवाई आणि पूर्ण आम्हाला हे पाहिजे.
मी भीमा नाईक बोलतो. मग आमची लेक सुनीता नाईक सुरेश नाईकाला आम्ही लग्न करून दिलं शेडशाळमध्ये. आम्ही राहतो कागवाड बसवनगरमध्ये. आणि सासू आणि सासरा आणि नवरा दारू पितात, त्याच्यामुळं भांडणामुळं आमची लेक माहेरला निघून आली. निघून येऊन 2 महिने झालं. त्याच्यानंतर कवा कवा तर कवा 12 वाजता येणार, कवा सकाळी येणार, कवा रात्री येणार, कवा 10 वाजता येणार येत होता. आणि रविवारी संध्याकाळी काय म्हटला, मी घराकडे येणार आहे, मला जेवण खाणं काही दिलं नाहीत आईनं, मी जेवायला येणार आहे म्हटल्यानंतर मुलगी काय म्हटली, मी स्वयंपाक करतो घराकडे या. घराकडे आला 10, 10:30 वाजता आला. आल्यानंतर काय म्हटली, तुम्ही जेवलाय का नाही? मी जेवून आलो आहे आणि मी काय जेवत नाही, मी झोपणार आहे. बरं झोपा म्हटली. झोपल्यानंतर काय केला, उठून लाईटाच्या आडोशाला टावेल घातला. टावेल घातल्यानंतर मी उठून तासाभरानं बघितलो. बघितल्यानंतर त्याचं मुंडकं आपल्या हातावर ठेवून घेतला होता आणि एक हात त्याच्या मुंडक्यावर ठेवला होता. त्याच्यानंतर आम्हाला झोप लागलं. झोप लागल्यानंतर काय केलं आहे, त्याच्या तोंडात गळ्यातली ओढणी काढून तोंडात कोंबला आहे. कोंबल्यानंतर काय केलं आहे, चाकू काढला. चाकू काढून त्याला पालथं घातलं आहे. पालथं घालून वर बसल्यानंतर मुलगी काय केली, नात आमची भारती नाईक, ते काय केली, आई मावशीला काय झालं गं, मग काय झालं गं म्हटल्यानंतर मी काय केलं, सुनीता तुला काय झालं गं म्हटल्यानंतर मी जाऊन सुनीताच्या अंगावर पडलो. पडल्यानंतर पळून गेला चाकू घेऊन बाहेर. बाहेर पळून गेल्यानंतर काय झालं, गेला पळून म्हणून मी लेकीला असं उलटं पलटं करूस तर का आणि परत आला. परत आल्यानंतर नात काय केली, आजी आणि आला. आला आला म्हटल्यानंतर मुलगी काय केली, उठून बघायला गेली तर का त्या मुलगीला चाकू दाखवला. चाकू दाखवून का नाही पळून गेला. पळून गेल्यानंतर मग आम्ही काय केलं, बाहेरच्या पब्लिक माणसाने काय केलं, तुम्ही पोलीस स्टेशनला आता काय जायचं करू नका, मी पोलिसांनी फोन लावतो, तुम्ही अगोदर पेशंट उचला आणि ॲम्ब्युलन्स गाडी मी बोलवतो आणि दवाखान्यात घेऊन चला. दवाखान्याला गेल्यानंतर काय झालं, एकटा पोलीस आला, म्हटलं हे कशानं झालं आहे.
कागवाड हॉस्पिटल, कागवाड हॉस्पिटल.
कागवाड हॉस्पिटलला गेल्यानंतर काय म्हटलं ते पोलीस, ह्यो उंडगीचा असं केलं आहे बा, ह्याचं कार्यक्रम मागील एक कार्यक्रम घडलेला आमच्याकडे हाय म्हटला. हाय म्हटलं. आणि मी काय म्हटलो, ह्याला काय करायचं काय करायचं नाही म्हटलं, कुठल्या दवाखान्याला सांगतेस का नाही तकडं घेऊन जावा. आणि मी काय म्हटलं, तुमच्यापाशी तो आलाय काय, तर नाही म्हटलं आम्हाला आला नाही तो. मग तर का डॉक्टर काय म्हटला, त्याचं नाक सापडलं काय घेऊन जावा दवाखान्याला, मिरजला घेऊन जावा, त्यांनी लगेच काहीतरी उपचार करत्याल. मग मी काय म्हटलो, ते कुठं आता सापडणार, कुठं नेऊन टाकला आणि कुठं गेला मला काय माहिती नाही म्हटलो.
त्या टायमाला पोलीस स्टेशनमध्ये हजर होतो.
आणि त्या टायमाला ते पोलीस स्टेशनमध्ये हजर होता. आणि ते वार झाल्यानंतर तासाभरानं गप झाल्यानंतर तासाभरानं तिने 1:04 मुलगीला नातीला भारती नाईकला फोन केला त्यानं, मी काय तुम्हाला वारबीर मी काय केलेलो नाही असं म्हटला. त्याच्यात मी काय म्हटलं, तूच केला आहे, कुठं आहेस तुला मी धरून देतो म्हणून असं मी बोललो.
गणेश चव्हाण, C 24 तास, सांगली. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.